एकदम Soft, भरपूर स्पंज असलेली आणि जाळीदार इडली कुणाला नाही आवडत बरं? बऱ्याच जणांना अशीच इडली आवडत असते, पण काय होते की बऱ्याच जणांना इडली ही जमतच नाही आणि त्यांच्या हातनं खूपदा कडक अशी इडली तयार होत असते, अशी Soft आणि स्पंजी इडली तयार होत नाही. तर त्यासाठी मी आज एकदम Soft, Spongy आणि जाळीदार इडली कशी तयार करायची आहे तर ह्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर इडलीसाठी जे बॅटर आपण तयार करणार आहोत तर ते एकदम परफेक्ट असं बॅटर कसं तयार करायचं तर हे आज आपण बघूयात. तर नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इडली तयार करण्यासाठी इथे मी 3 कप तांदूळ घेतलेले आहेत, 1 कप उडदाची डाळ आणि 1 टेबलस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत. तर सर्व मिश्रण जे आहे ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इडली तयार करण्यासाठी मी इथे कुठलाही स्पेशल असा तांदूळ वापरलेला नाही आहे. रोजच्या जेवणामध्ये मी जो भात तयार करते, ज्या तांदळापासून भात तयार करत असते, तर मी तोच तांदूळ इथे वापरलेला आहे. तर 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये तांदूळ डाळ बुळेपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि आता हे 5 ते 6 तास मी मुरत ठेवणार आहे, भिजवून घेणार आहे. तर 5 ते 6 तासानंतर छान असे हे तांदूळ आणि डाळ जी आहे ती भिजलेली आहे. इडली खूप Soft होण्यासाठी, त्याला भरपूर स्पंज येण्यासाठी मी इथे एक छान असा पदार्थ वापरलेला आहे आणि ते म्हणजे पोहे. जे जाड पोहे असतात, आपण जे कांदे पोहे तयार करतो तर तेच पोहे इथे मी वापरत आहे. तर 1 वाटी पोहे जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि भिजवून घेतलेले आहेत, त्यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलं आहे. तर आता मी डाळ तांदूळ जे आहेत ते बारीक करत आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये घातला आहे आणि सोबतच थोडे भिजवून घेतलेले पोहेसुद्धा घालून घेतले. तर सर्व मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. तर खूप एकदम बारीक अशी त्याची पेस्ट तयार करायची नाही आहे, थोडासा रवाळ असं मिश्रण ठेवायचं आहे. त्यामुळे इडली जी आहे ती छान रवाळ आणि स्पॉन्जी अशी तयार होते. तर तुम्ही बघू शकता छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे इडलीचं. तर हे इडलीचं बॅटर तयार झाल्यानंतर एका भांड्यामध्ये मी आता काढून घेतलेलं आहे. हे इडलीचं बॅटर फर्मेंट करण्यासाठी मी इथे दही अजिबात वापरलेलं नाही आहे.
तर पुन्हा आता मी दुसऱ्यांदा मिक्सरच्या पॉटमध्ये उरलेलं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा बारीक करून घेत आहे. आणि ह्या इडली तयार करण्यासाठी मी इथे दही किंवा सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा खूप छान Soft आणि स्पंजी अशा ह्या इडली तयार झालेल्या होत्या. एकदम जाळीदार अशा ह्या इडली तयार झालेल्या होत्या. तर ह्याचं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट असं घ्यायचं आहे. 3 कप तांदूळ तर 1 कप उडदाची डाळ आणि 1 टेबलस्पून मेथी दाणे घ्यायचे आणि सोबतच 1 वाटी जाड पोहे भिजवून घेतलेले तर ते घालायचे असतात. तर हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे इडलीचं बॅटर तयार करण्यासाठी. तर संपूर्ण इडलीचं मिश्रण जे आहे ते मी बारीक करून घेतलं आणि झाकण ठेवून 12 ते 15 तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर बघू शकता 12 ते 13 तासामध्ये हे जे इडलीचं बॅटर आहे ते खूप मस्त असं हे फर्मेट झालेलं आहे आणि खरंच खूप छान तयार झालेलं होतं हे इडलीचं बॅटर. तर मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्याच पद्धतीने जर तुम्ही इडलीचं बॅटर तयार कराल तर एकदम परफेक्ट अशा तुमच्या इडली तयार होतील. इथे मी आता इडलीसाठी सांबार तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता त्यामध्ये मी पालक घालत असते, कारण मला पालक घातलेलं वरण जे आहे आवडते, त्यामुळे मी इथे तुरीच्या डाळीमध्ये चिरून घेतलेली पालक, 2 टोमॅटो, हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि अर्धा कांदासुद्धा मी चिरून घातला आहे आणि थोडी हळदसुद्धा घातलेली होती. तर आता मी 4 ते 5 शिट्ट्या ह्या कुकरला होऊ देणार आहे आणि मस्त अशी ही डाळ जी आहे ती छान शिजल्या जाते. त्यानंतर मग नेहमीप्रमाणे मी फोडणी घातलेली आहे. तर खूप छान असा हा सांबार तयार झालेला होता, इडली सांबार. आणि इडलीसुद्धा मी एका बाजूला मांडलेल्या होत्या, तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे. तर आणि इडली ज्या आहेत त्या आपण नेहमीप्रमाणेच मांडायच्या आहेत. तर मी इडलीच्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घातलेलं होतं आणि मिक्स करून मग इडली पात्राच्या प्लेटला तेल लावून त्यामध्ये इडली बॅटर घालून घेतलं आणि 15 मिनटं मी ह्या इडली ज्या आहेत त्या वाफवून घेतलेल्या आहेत. आणि थोडं मिश्रण उरलेलं होतं, इडलीचं बॅटर उरलेलं होतं, तर मी एका कढईमध्ये वाट्यांमध्ये ते इडलीचं मिश्रण टाकून घेतलं आणि त्यासुद्धा इडली तयार करून घेतल्या. तर खूप छान अशा Soft, Spongy आणि मऊ लुसलुशीत जाळीदार अशा ह्या इडली तयार झालेल्या होत्या. तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही जाळी आलेली आहे, एकदम स्पंज दिसत आहे इडलीला. आणि मुख्य म्हणजे ह्या इडली ज्या आहेत त्या दिवसभर जरी बाहेर राहिल्या तरी अजिबात खराब होत नाही, कडक येत नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत अशाच राहतात. म्हणजे त्या फक्त गरम असेपर्यंतच मऊ राहतात असं नाही, तर त्या दिवसभरसुद्धा तुम्ही जर बाहेर ठेवल्या, थंड झाल्या तरीसुद्धा त्या इडली मऊ राहतात, अजिबात कडक येत नाहीत. तर इडलीचं बॅटर कसं तयार करायचं आणि त्यापासून मऊ soft idli कशी तयार करायची हे तुम्हाला कसं वाटलं आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.